गाडी मालक, खाली जी पट्टी आहे त्या पट्टीचा योग्य तो वापर करा. गाड्या सुटल्या. 24 सुटला या मैदानातला. 24 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीला पात्र? 4 गाड्या आणि 5 गाड्यामध्ये लढत चालू आहे. डोळ्याचा पारणं फेकणारा 24 पळतोय. अतिशय सुंदर अशी लढत.
पड्याल शाहीर आहे, अड्याल महाकाल आहे. अतिशय सुंदर.
दोन गाड्यात अटीतटीची लढत झाली. निकाल गेला कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय 24 साठी. वळवा 25 वळवा, 25 लावून घ्या.
गट क्रमांक 24 चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 24 चा निकाल या ठिकाणी पंच परत एकदा बघतायत, निकाल बघाव.
वळवा 25 वळवायचा आहे.
गट क्रमांक 24 चा निकाल आहे.
गाड्या सोडणारे.
तास क्रमांक 4 मधून पहिले गाडी भैरवनाथ प्रसन्न महेश काका डोंगरे वाई या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या पकानाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली 24 मध्ये महेश काका डोंगरे वाईकरांचा महाकाल पळाला. सुंदर गाडी आणली पकानाना गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. घ्या 25 लावून घ्या. 30 वाली बैलगाडी मालक गाड्या झुपून तयार राहा.